सोलापुरात राजकीय वातावरण तापलं. राष्ट्रवादी Congress ला मिळाला नवा भिडू. दोन बड्या नेत्यांची झाली बत्ती गुल. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. सोलापूर म्हणजे एकेकाळचा Congress चा बालेकिल्ला. याच बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. मात्र आता याच भारतीय जनता पार्टीमध्ये आयारामांना संधी दिल्यामुळे निष्ठावंत नेते मंडळी चांगलेच नाराज झाले आहेत. आता याच महायुती सरकारमध्ये सर्व काही अलबेल नसून भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी सोलापुरातील एका नवख्या उमेदवाराला आपल्या खांद्यावर उचलून हाच आमचा नेता म्हणून मोठ्या गाजावाजाने मिरवत आहेत. नेमकं काय घडत आहे सोलापूरच्या राजकारणामध्ये जाणून घेऊयात सविस्तर बातमीपत्रात. सोलापूर शहराचे राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघाले आहे. एकेकाळी Congress चा बालेकिल्ला असलेला सोलापूर आज भाजपाच्या मजबूत पकडीत आहे. मात्र या दोन्ही मोठ्या पक्षांमध्ये नवा खेळाडू घुसला असून सोलापुरातील आगामी महापालिका निवडणुकीत या नव्या भिडूची एंट्री मोठा बदल घडवून आणू शकते. मित्रांनो, राष्ट्रवादी Congress ajit pawar गटाला सोलापुरात मिळाला आहे एक नवा भिडू, तो म्हणजे बंटी येमपुरे. बंटी येमपुरे हे सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असणारे एक युवा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. अनेक आंदोलने, निदर्शने, आमरण उपोषण, अन्यायाविरुद्ध लढावा करणे, अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देणारे, सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवणारे, कोणतेही पद प्रतिष्ठान नसताना आंदोलनाच्या माध्यमातून शासनाकडून कोट्यवधीची निधी खेचून आणण्याच्या प्रभागाचा विकास करणारे बंटी येमपुरे यांनी सामाजिक कार्याबरोबरच राजकीय पार्श्वभूमी स्पष्ट झाली आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेचे उपसभापती अण्णासाहेब बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी Congress पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक कार्यकर्ते बंटी येमपुरे यांनी आपल्या पदर खर्चाने राष्ट्रवादी Congress संपर्क कार्यालय उभं केलं आणि याच कार्यालयाचे उद्घाटन विधानसभेचे उपसभापती अण्णासाहेब बनसोडे यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमावेळी बंटी येमपुरेंनी दाट लोकवस्ती असलेल्या प्रभाग चार मध्ये अनेक विकास कामे रखडली आहेत, निधी उपलब्ध करून देण्यात याव्या असे निवेदन यावेळी बंटी येमपुरेंनी अण्णासाहेब बनसोडे यांना दिलं. यावेळी कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, आनंद मुस्तारे, प्रकाश जाधव, शहर उत्तर विधानसभा पदाधिकारी व विजयालक्ष्मी प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा सत्कार बंटी येमपुरे यांच्याकडून करण्यात आला. बंटी येमपुरे हे एकेकाळी sharad pawar गटाचे प्रभाग क्रमांक चार चे बँच प्रमुख होते. मात्र sharad pawar गटात त्यांना व त्यांच्या कामाला योग्य तो मान सन्मान मिळत नसल्यामुळे त्यांनी सोलापूरचे शहराध्यक्ष संतोषभाऊ पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काही दिवसापूर्वी ajit pawar यांच्या राष्ट्रवादी Congress पार्टीमध्ये प्रवेश केला. बंटी येमपुरे हे वडार समाजाचे असून समाजामध्ये त्यांची एक चांगलीच पकड आहे. याच प्रभाग चार मध्ये भाजपाचे एक नगरसेवक निवडून आले होते. आता याच भाजपाच्या नगरसेवकाच्या तोडीस तोड युवा नेता म्हणून बंटी येमपुरे यांच्या रूपाने राष्ट्रवादी Congress पक्षाला एक नवा भिडू मिळाला आहे. खास म्हणजे कोणत्याही पक्षाचा आधार नाही, तर कामाच्या जोरावर लोकांमध्ये ओळख निर्माण करणारे लोकप्रिय ते कार्यकर्ते राहिले आहेत. मित्रांनो, विधानसभेचे उपसभापती आणि पिंपरी चिंचवडचे आमदार अण्णा बनसोडे हे राष्ट्रवादी Congress संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासाठी सोलापुरात आले होते. त्यांनी याच मंचावरून स्पष्ट सांगितलं होतं की बंटी, तू घाबरू नकोस, राष्ट्रवादी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. हे शब्द ऐकताच प्रेक्षकात जोश उसळला, कारण हा केवळ आधार नव्हता तर सोलापुरात येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीचं संकेत होतं. मित्रांनो, बंटी येमपुरे यांची प्रभागातील पकड जोरदार आहे. लोकांशी त्यांचा संपर्क भक्कम आहे. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत भाजपाच्या विद्यमान नगरसेवकाला व Congress च्या नगरसेवकांना दोघांनाही थेट टक्कर बंटी येमपुरे हे देणार हे आता स्पष्ट झालं आहे. यावेळी खाजगीत बोलताना अण्णासाहेबांनी म्हटलं की तुझे काम पाहता निवडणुकीमध्ये तुझा विचार नक्की करू. हे विधान म्हणजे सोलापुरातील राजकीय समीकरण बदलणारे स्पष्ट संकेतच आहे. मित्रांनो, सोलापूरच्या राजकारणात एखाद्या व्यक्तीची ताकद फक्त बॅनर्समधून दिसत नसते, ती फक्त जनतेतील पकडीतून दिसते. आणि बंटी येमपुरेंच्या मागे असलेले हजारो नागरिक हे दाखवून देतात की लोकांना कणा असलेला नेता हवा, लढणारा नेता हवा, जनतेसाठी उभा राहणारा नेता हवा आणि याच लोकांचा विश्वास म्हणजे बंटी येमपुरे होय. मित्रांनो, आगामी सोलापूर महापालिका निवडणूक अत्यंत रोचक ठरणार आहे. भाजपाचे मजबूत किल्ले, Congress चा इतिहास आणि आता राष्ट्रवादीकडून असलेला नवा स्टार बंटी येमपुरे ही तीन शक्ती आमनेसामने येणार आहे. प्रश्न एकच आहे, सोलापूरचा पुढचा नेता कोण? तुम्हाला काय वाटतं? मित्रांनो, सोलापूरच्या राजकारणात हलचल सुरू झाली आहे आणि या हालचालीचा केंद्रबिंदू आहे बंटी येमपुरे. या भिडूची एंट्री काय गुल खिळवेल हे पुढच्या काही दिवसात कळेलच. या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.